नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत 3 पीसमध्ये. तर खूप सुंदर अशी फिटिंग आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपण माप बघणार आहोत. 35 छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि 29 कंबर आहे. तर आपण याची कटिंग बघू आणि तुम्हाला जर स्टिचिंग व्हिडिओ पण लागत असेल तर नक्कीच कमेंट करा. हा याचा ब्लाऊज पीस आहे, आपण याच्यावर खूप सुंदर असा ब्लाऊज शिवणार, तर व्हिडिओ याच्यासाठी कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत ती म्हणजे उंची. उंची घ्यायची आपल्याला 14 इंच, म्हणजे ब्लाऊज हा 13 इंचावर एकदम परफेक्ट असा येऊन जाईल. कस्टमरची हाईट थोडीशी कमी होती, त्याच्यामुळं मग मी 14 घेतला आणि शिवून आपला 13 होऊन जाणार. 35 छाती आहे, तर मी 5.25 वर एक शोल्डर घेतले आणि मोंड्यासाठी मी घेतले 5.5 इंच. 5.5च घ्या, जास्त घेऊ नका. एक लाईन आखून घेतली. आता 35चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तर तो अशा पद्धतीने काढायचा आहे. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, आपल्याला कुठला तरी भाग काढायचा असेल, चौथा असो दुसरा असो, तर जवळजवळ हा 8.75 असं आला आहे. 9ला 2 पॉईंट कमी आहे, 8.75 पण येत नाही. आणि 1.5 ते 1.75 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. मी 1.5 इंचच ठेवते, 2 इंच जास्तच होती. तर आता कंबर आहे 29 इंच, कंबर 29 आहे, तर 29चा पण आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. 29चा चौथा भाग काढल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 इंच टकसाठी द्यायचं आहे. जवळजवळ 10 इंचाला 2 पॉईंट कमी आहे, तर आपण तेवढंच द्यायचं आहे. सॉरी, आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. एक मिनटं, 29चा चौथा भाग 7.25 इंच येते, 7.25 इंच आणि 2.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे आपल्याला, हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार, बरोबर. आता आपल्याला थोडंसं तिरकं घ्यायचं आहे आतमध्ये, जेवढं इथपर्यंत आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे का जे करून आपल्याला फिटिंग मोंढ्यामध्ये व्यवस्थित येऊन जाते मागच्या आणि पुढच्या.
तर हर एक व्हिडिओला केलं पाहिजे असं, सॉरी, हर एक कटिंगला केलं पाहिजे असं काही नाही, माप बघूनच आपल्याला करायचं आहे. काही जणांना चून पडते मोंड्यामध्ये, तर अशा पद्धतीने आपण ते चून न येण्यासाठी आपण म्हणजे पाऊण इंच थोडंसं इकडच्या बाजूने घेतलं, जी बंद बाजू आहे. आता 1.5 इंचावर आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे तो अशा पद्धतीने, बरोबर. आता आपल्याला 2.25 इंच गळ्यासाठी घ्यायचं आहे. हा झाला आपला पाठीमागचा गळा आणि 9.5 जवळजवळ आपण गळा घेतलाय 9.5चा. अर्धा इंच आपला शोल्डरवरती दाबण्यात जातं आणि अर्धा इंच खाली, अर्धा इंचापेक्षा खालीच कमीच दाबण्यात जातं, पण आपल्याला 1 इंच गळ्यामध्ये एक्स्ट्रा घ्यावंच लागतं. अशा पद्धतीने हा पाठीचा भाग पूर्ण कंप्लीट झाला आहे. तर आपण याची कटिंग करणार आहोत. आता याची झाली पाठीमागची कटिंग. आपण गळा नंतर कट करणार. तर काय करायचं आहे, ज्या वेळेस आपण समोरचा भाग कट करतो, तर हे पूर्ण आहे तसंच आखून जरी घेतलं तरी पण चालते. थोडंसं मी तिरका कपडा घेतला आहे, पूर्ण मी आहे तसंच टाकते. अशी जरी कटिंग केली तरी काहीच अडचण येत नाही, ब्लाऊज तरी पण हा फिनिशिंगमध्ये येऊनच जातो. आता बघा इथे थोडंसं दिसतंय मला, तर काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच खालच्या बाजूने पुन्हा एकदा आतमधून राऊंड घ्यायचा आहे. तो कशासाठी, हा समोरचा फ्रंट मोंढा आला याच्यासाठी. आपलं 5.25 शोल्डर आहे का नाही आपल्याला चेक करायचं, म्हणजे ही लाईन आपली इथपासून येते. 5.25च आपण शोल्डर घेतलेलं, बरोबर. गळा पण आपण 2.25चाच घेतलेला. आता समोरचा गळा 6.25चा घ्यायचा आहे, म्हणजे 6 हा परफेक्ट येऊन जाणार. तुमच्याकडे जर कपडा व्यवस्थित म्हणजे सरळ पुरणारा असेल तर तुम्ही आहे तसेच कटिंग जरी केली तरी चालते, म्हणजे सरळ सरळ टाकून म्हणजे अशा पद्धतीने टाकून जरी कटिंग केली तरी पण काहीच अडचण येत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, आता क्रॉस पट्टी आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायची.
किंवा आपल्याला बाहेरच्या बाजूने जरी 2 इंच घेतलं. आता बघा आपण दुसऱ्या पद्धतीने कटिंग करणार आहोत. क्रॉसपट्टीमध्ये नाही केली तरी पण चालते, कारण आपल्याला अजून बाही पण कटिंग करायची, त्याच्यासाठी कपडा पुरला पाहिजे. तर ॲडजस्टमेंट कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. आता 3 इंच आपण असा पॉईंट घेतला आहे, नीट लक्षात घ्या. आणि वरून जवळजवळ 10 इंचावर एक घ्यायचा आहे. आता 3 इंच आणि हा वरचा पॉईंट आपल्याला जॉईन करायचा आहे, ह्यो असा बरोबर हा पॉईंट आपण जॉईन केला आहे. आता 2 इंच आपल्याला समोर घ्यायचे आहेत, जे करून आपण 2 इंच हे वाढवलेलं तर आपल्याला 2 इंच याच्यामध्ये घ्यायचे आहेत. आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे, कशासाठी, प्रिन्सेससाठी. किंवा असं जरी लाईन आखली तरी पण चालते. हा झाला आपला प्रिन्सेसचा आकार. आता काय करायचं आहे आपल्याला, ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज कट करतो तर कमी कपडा पडतो, तर त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा खाली घ्यावं लागतं, कारण प्रिन्सेस ब्लाऊजचे कित्येक म्हणजे पद्धतीने आपण कटिंग करू शकतो, तर त्याच्यातलीच एक ही पद्धत आहे. आता 1 इंच आपण फक्त उंचीमध्ये वाढवले, ते पण कसं वाढवले हे तर तुम्ही पाहिलंच असेल. आता आपल्याला हा कपडा आपल्या काहीच कामाचा नाही. आता आपण जी तिरकी लाईन घेतली आपल्याला इथपासून आपल्याला आपली कटिंग करून घ्यायची, तर आपण कटिंग करूया. हे बघा अशा पद्धतीने आपली कटिंग झाली. आता आपण पुढचं कटिंग करू. तर आपण आता याची कटिंग करूया. अशा पद्धतीची याची कटिंग आहे. आपल्याला याला क्रॉस पट्टी वगैरे काहीच लावायचं नाही. तर खूप कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर पद्धतीने आपण याची कटिंग केली. तर आपण बघणार आहोत आता मेन फॅब्रिकवर आपल्याला कटिंग कशी करायची.
तर याला लायनिंग आल्यात तर आपण काय करायचं आहे, ह्या लायनिंग आपल्या उभ्या येतील अशा हिशोबानेच आपल्याला कपडा खाली टाकायचा आहे आणि त्यानुसारच आपल्याला याची कटिंग करायची. आता याच्यामध्ये काय झालं आहे, आपल्याला बाही किती आहे, बाही आहे 5 इंचाची, तर आपण घेणार आहोत 5.5 इंच, कारण याला पुढून ही लेस आली त्याच्यामुळं पुढची बाजू काय मोडपण्यात जाणार नाही, तर फक्त शोल्डरमध्येच मोडपण्यात जाणार. तर 5.5वर आपण मार्क करू, म्हणजे 5.5वर आपली बाही ही एकदम बरोबर रेडी होणार. तर मी एवढा कपडा सरळ काढून घेते. आपण अस्तर जोडल्याच्या नंतर बाही कटिंग करणार आहोत, कारण आता अस्तरला जॉईंट द्यावं लागेल, त्याच्यानंतर मला बाही कटिंग करावी लागेल.